नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजची रेसिपी पारंपरिक पद्धतीचा गाजर हलवा. पहिल्यांदा गाजर घेतली, ती स्वच्छ धुवून पुसून घेतली. गाजराची साल काढून ती छान खिसून घेतली. सगळी गाजरे खिसून घेतली आणि त्यामध्ये काजू, बदाम, वेलचीची पेस्ट केली. कढईमध्ये 3 चमचे गावरान म्हशीचे तूप घातले. त्यामध्ये काजू बदाम फ्राय केले. गॅस कमी आचेवर ठेवला. नंतर त्यामध्ये गाजरेचा खीस घालून थोडा वेळ हलवून घेणे. गाजरेचा हलवा थंडीमध्ये आवडीने खाल्ला जातो. त्यामध्ये वेलची पूड ॲड केली. साखर ॲड करून हलवून घेतलं. 1 किलो गाजरासाठी पाव किलो साखर ठीक आहे. मी याच्यामध्ये दूध स्किप केलेलं आहे. दुधाचा हलवा आवडत असेल तर दूध टाकलं तरी चालेल. मस्त हलवून तो हलवा थोड्या वेळासाठी झाकून ठेवणे. आता पहा, गाजर हलवा आपला किती छान दिसतोय, कलर किती सुंदर आलेला आहे. माझी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. खूप सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. पटकन बनवता येते, झटपट तयार होणारी आहे आणि छान अशी गोड मधुर रेसिपी आहे. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.